अर्शद नदीम असा खेळाडू ज्याला जागतिक स्तरावर खेळल्या जाणाऱ्या ऑलिम्पिक सारख्या स्पर्धेत खेळण्यासाठी स्वतः त्याच्या देशाकडून कोणतीही साथ मिळाली नाही आणि स्पर्धेसाठी लागणारा भाला घेण्यासाठी त्याच्याकडे पंच्याऐंशी हजार सुद्धा नव्हते. जाणून घेऊया कोण आहे हा अर्शद नदीम, जो पहिल्यांदा नीरज चोपडाच्या विरुद्ध जिंकला. आणि म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग, असंच काहीच अर्शदच्या बाबतीत झालंय. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस सुरू आहे आणि तिथे घडणाऱ्या घटना सातत्याने आपण बघत आहोत. भारतातल्या खेळाडूंची कामगिरी सुद्धा यात अभिमानास्पद आहे. पण आज आपण भारताबद्दल नाही तर जाणून घेणार आहोत आपल्या शेजारी देश पाकिस्तानमधल्या एका खेळाडूबद्दल, ज्याने मोडलाय वर्ल्ड रेकॉर्ड आणि पटकावलंय सुवर्ण पदक. पण त्याच्या पाठचा प्रवास काही सोपा नव्हता. दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिक मध्ये सुवर्ण पदक विजेता असलेल्या नीरज चोपडाचा काल अंतिम सामना होता आणि भारताच्या नीरजने काल सुद्धा रौप्य पदकावर आपलं नाव कोरले. आणि तेव्हाच पाकिस्तानच्या अर्शद नदीम याने पहिल्यांदा सुवर्ण पदकावर पाकिस्तानचं आणि स्वतःचं नाव कोरले. अर्शद याने भालाफेकमध्ये ब्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव दूर भाला फेकून ऑलिम्पिक मध्ये विश्वविक्रम रचलाय. पाकिस्तानमधला हा भालाफेकपटू आता जरी सगळ्यांच्या नजरेत आणि प्रकाश झोतात असला तरी तो इथपर्यंत पोहोचला कसा हे आज आपण जाणून घेणार आहोत. पंजाब पाकिस्तानात जन्म झालेला अर्शद हा शाळेपासूनच अगदी अष्टपैलू खेळाडू होता. सातवीत असताना त्याने रशीद अहमद साकी यांचं लक्ष ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये वेधून घेतलं आणि तिथूनच अर्शदचा खरा प्रवास सुरू झाला. भालाफेक खेळण्यापूर्वी अर्शद डिस्क थ्रो आणि शॉर्ट पुट सुद्धा खेळायचा आणि आपल्या वडिलांच्या सांगण्यावरून अर्शदने भालाफेकवर स्थिरता कायम ठेवली. त्यानंतर अर्शद नदीमने दोन हजार पंधरा मध्ये भालाफेक स्पर्धांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. दोन हजार सोळा मध्ये त्याला जागतिक ॲथलेटिक्स कडून शिष्यवृत्ती मिळाली, ज्यामुळे तो मॉरिशियस मधल्या I A F उच्च कार्यप्रदर्शन प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेण्यास पात्र ठरला. दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या दोन हजार वीस उन्हाळी ऑलिम्पिक मध्ये पाकिस्तानचे प्रतिनिधित्व करत नदीमने ऑलिम्पिक मध्ये पदार्पण केलं आणि चार ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी तो दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिकच्या पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी पात्र ठरला. ऑलिम्पिकच्या इतिहासातील कोणत्याही ट्रॅक आणि फील्ड स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी पात्र ठरणारा तो पहिला पाकिस्तानी ठरला. जुलै दोन हजार बावीस मध्ये सुद्धा नदीमने पाकिस्तानचा एकमेव प्रतिनिधी म्हणून युजिन ऑरेगॉन युएसए येथे दोन हजार बावीसच्या जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये भाग घेतला. त्याने अंतिम फेरीत शहाऐंशी पूर्णांक सोळा मीटर फेक करून पाचवं स्थान सुद्धा पटकावलं. त्याबरोबरच नदीमने बुडापेस्ट येथे दोन हजार तेवीसच्या जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये सत्याऐंशी पूर्णांक ब्याऐंशी मीटर थ्रो करून रौप्य पदक जिंकलं आणि जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये पाकिस्तानचं हे पहिलंच पदक होतं. एवढंच नाही तर दोन हजार बावीस मध्ये पाकिस्तानच्या राष्ट्रपतींकडून प्राईड ऑफ परफॉर्मन्स हा पुरस्कार सुद्धा मिळाला होता. पण एवढं असूनही आणि अर्शदने पाकिस्तानसाठी एवढी कामगिरी करून सुद्धा त्याच्या वडिलांनी सांगितलं की नदीमला ऑलिम्पिकमध्ये भाग घेण्यापूर्वी प्रशिक्षणासाठी चांगली मैदानं सुद्धा दिली गेली नव्हती. नदीमने स्वतःच्या घराच्या अंगणात आणि रस्त्यावर प्रशिक्षण घेतलं होतं.
टोकियो ऑलिम्पिक मध्ये सहभागी होण्यासाठी पात्र ठरल्यानंतर सुद्धा त्याला पाकिस्तान सरकारकडून कोणतीही आर्थिक मदत मिळाली नव्हती. अर्शदचे वडील कामगार असल्याने त्याच्या कुटुंबाची स्थिती म्हणावी इतकी चांगली नव्हती. त्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकच्या वेळी सुद्धा असंच झालं. पॅरिस ऑलिम्पिकसाठी प्रशिक्षण घेण्यासाठी सुद्धा अर्शदकडे पुरेशी मदत नव्हती. पॅरिस ऑलिम्पिकसाठी त्याच्याकडे पैसे नसल्याने त्यांनी वर्गणी गोळा केली होती आणि पाकिस्तानी क्रीडा प्रशासनाला त्यांनी नवीन भाल्याची मागणी केलेली. मात्र अर्शदच्या त्या मागणीचा काहीही पाठपुरावा झाला नाही आणि म्हणूनच त्याने जुन्या भाल्यानेच आपला सराव कायम ठेवला. नदीमचे वडील सांगतात की नदीमच्या प्रशिक्षणासाठी त्यांचे मित्र, नातेवाईक सगळ्यांनी फार जास्त आर्थिक मदत केली आहे. पाकिस्तान प्रशासनाने तेव्हाही अर्शदला कोणत्याही प्रकारची मदत केली नव्हती आणि आता अर्शदने विश्वविक्रम मोडलाय आणि आपलं सामर्थ्य त्याने सिद्ध केलंय. आता हे झालं नदीमबद्दल, पण भारताच्या नीरजने सिल्वर मेडल जिंकलं आणि सलग दुसऱ्यांदा ऑलिम्पिक मेडल जिंकणारा तो दुसरा भारतीय ठरलाय. आणि अर्शदच्या विजयाबद्दल नीरज चोपडाच्या आईने सुद्धा त्याचं भरभरून कौतुक केलंय आणि त्यांच्या या शब्दांनीच भारतीयांच्या मोठ्या मनाचा अंदाज सगळ्यांनाच लागला असेल. त्या म्हणाल्या की आज फार आनंदाचा दिवस आहे. रौप्य पदक सुद्धा आमच्यासाठी सुवर्ण पदकासारखंच आहे. सुवर्ण पदक जरी अर्शदला मिळालं असलं तरी तो सुद्धा आमचा मुलगाच आहे आणि त्याने सुद्धा त्यासाठी फार कष्ट केले आहेत. मी नीरजने केलेल्या कामावर फार समाधानी आहे आणि त्यांच्या ह्या शब्दांनी सगळ्यांचं मन जिंकलंय. अर्शद नदीमच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि हो, Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.